नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भरपूर पुरण भरलेली पुरणपोळीची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर पहिल्यांदा आले असणार तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त असे हे टम्म फुगलेली पुरणपोळी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपण याला स्वच्छ धुवून घेऊयात. तर 1 ते 2 पाण्याने स्वच्छ हाताने धुवून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये काही धूळ कचरा असेल तर तो सगळा निघून जाईल. तर मी आता हे पाणी फेकून देणार आहे आणि डाळ आपली धुवून झालेली आहे. आता एक छोटा कुकर घेतलाय, याच्यामध्ये आपली ही सगळी डाळ जी आहे ते टाकून घ्यायची आहे. आता आपण 1 कप डाळ घेतली होती, त्यासाठी आपण डबल पाणी घेणार आहे, म्हणजे 2 कप पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही कटाची आमटी बनवणार असाल तर तुम्ही इथे 3 कप पाणी घेऊ शकता. तर मी इथे आज कटाची आमटी नाही बनवणार आहे, त्याच्यामुळे मी 2 कप पाणी घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकली आहे आणि कलर खूप छान येईल. सोबतच थोडंसं मीठ टाकायचं आहे. 1 चमचा भरून तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल टाकल्यामुळे जे कुकरचं पाणी आहे ते वरती येणार नाही. आणि आता आपण याचं झाकण लावून घेऊया. आता मी ते 1 सिटी कमी गॅसचा फ्लेम ठेवून करणार आहे आणि परत 5 सिट्या मी हाय फ्लेमवर करून घेणार आहे, म्हणजे डाळ आपली अगदी मऊसूत होईल. तर आता मी हे गॅसवर ठेवून घेणार आहे आणि जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेणार आहे. तर त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सोबतच 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, म्हणजे समप्रमाणात घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे फक्त गव्हाच्या पिठाची किंवा मैद्याची सुद्धा बनवू शकता. तर आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल घातल्यामुळे आपली जी पुरणपोळी आहे अगदी मऊसूत होईल. तुम्हाला जर तूप घालायचं असेल तर तूप सुद्धा घालू शकता, पण तूप घातल्यानंतर जी पोळी आहे ती अशी खस्ता बनते. जर तुम्हाला तशी आवडत असेल तर तुम्ही इथे तूप घालू शकता. तर आता आपल्याला हे छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मैदा आणि कणिक तेलाला छान असं लागलं पाहिजे. चोळून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे जे आहे थोडं नरमच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, खूप जास्त कडक नाही मळायचं आहे. तर याच्यामध्ये मी हळद टाकायला विसरली होती, तर अगदी थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, याने कलर खूप छान येईल. आणि परत याला आपण थोडंसं पाणी टाकून मळून घेऊया. तर तुम्ही ते बघू शकता मी ते पीठ जे आहे ते मळून घेतलं आहे. मळल्यानंतर आपल्याला 5 मिनिटं याला असंच हाताने चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मऊसूत होते पीठ. आता मी ते 4 ते 5 मिनिटं मस्त असं मऊ करून घेतलेलं आहे. आता वरून 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि याला आपण आता असंच झाकून अर्धा तास ठेवायचं आहे. अर्धा तास ठेवल्यामुळे याच्यामध्ये मस्त असं लवचिकपणा येतो आणि पोळी आपली कुठेही फाटणार नाही. तर आता आपण याला अर्धा तास साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण कुकर बघून घेऊया. आपली डाळ शिजलेली आहे. कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता डाळ आपली मस्त अशी शिजलेली आहे, मी तुम्हाला दाखवते सुद्धा. तर हे बघू शकता मस्त अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. तर आता आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर एका चाळणीमध्ये मी ही डाळ काढून घेणार आहे. तर हे जे प्रमाण आहे पाण्याचं ते परफेक्ट आहे. जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल तर तुम्ही एक्स्ट्रा 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. तर आता मी सगळं पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. तूप छान असं गरम झालं की याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे आणि डाळ आता आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर आता चमचाने या पद्धतीने दाबून दाबून आपण याला मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता डाळ आपली मस्त अशी शिजली आहे, त्याच्यामुळे लगेच ही मस्त अशी मॅश होत आहे. तर मी इथे 3 ते 4 मिनिटं हे छान असं मॅश करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहे. तर जितकी आपण डाळ घेतली होती तितकंच आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. तर मी 1 वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी मी 1 वाटी गूळ घालून घेतलेला आहे. तर गूळ या पद्धतीने किसूनच घालायचा आहे किंवा बारीक असा तोडून टाकायचा आहे, खूप मोठे मोठे तुकडे नाही राहिले पाहिजे याच्यामध्ये. तर आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. जर गोड तुम्ही थोडं जास्त खात असाल तर थोडं जास्त टाकू शकता किंवा कमी खात असेल तर थोडंसं कमी करू शकता. तर आता याला छान असं मिक्स करून घेऊया. तर आता गूळ जसा जसा मेल्ट होईल तसा तसा आपलं हे जे पुरण आहे गुळाबरोबर छान शिजवून घ्यायचं आहे. आता हे पुरण व्हायसाठी 7 ते 8 मिनिटं मला इथे लागले. तर बघू शकता या पद्धतीने छान असं घट्टसर करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने छान असं घट्टसर करून घेतलेलं आहे. तर पुरण झालं आहे हे कसं चेक करायचं, तर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा ठेवून बघायचा आहे. तर एक छोटा चमचा घेतलेला आहे, तो असा या पद्धतीने उभा करून ठेवायचा आहे. जर हा चमचा पडला नाही म्हणजे आपलं जे पुरण आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर आता मी इथे गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची आहे आणि थोडंसं असं जायफळ आपल्याला किसून टाकायचं आहे. जायफळ आणि विलायचीमुळे टेस्ट खूप छान लागते. तर हे जे आहे ते सगळं शेवटीच करायचं आहे, म्हणजे याचा फ्लेवर जो आहे तो टिकून राहतो. तर आता आपण याला छान असं परत मिक्स करून घेऊयात. तर आता हे छान असं मिक्स करून झालं की आपल्याला हे गरम गरमच चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि याच्यावरच आपण हे पुरण टाकून घ्यायचं आहे. तर आता चमचा किंवा वाटीनी तुम्ही याला प्रेस करून या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे.
तर मस्त असं प्लेन आपलं हे पुरण बनतं, हे बघू शकता. जर तुमच्याकडे अशी चाळण वगैरे नसेल तर तुम्ही ते मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता. तर आता मी हे सगळं जे पुरण आहे ते चाळून घेते. तर आता सगळं पुरण जे आहे ते मी चाळून घेतलेलं आहे आणि आता याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मस्त असं मऊसूत हे पुरण बनतं. तर या पद्धतीने गोळा बनवून घेऊयात. तर आता आपण पुरणपोळी बनवून घेऊया. तर त्यासाठी आपली जी कणिक आहे ते बघून घ्यायची आहे. तर बघू शकता अर्धा तास झाल्यानंतर मस्त अशी ही मऊसूत आपली कणिक जी आहे ते मळून झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशी याच्यामध्ये तार येते आणि यामुळेच आपली जी पोळी आहे ती अजिबात फाटत नाही किंवा पुरण असं बाहेर येत नाही. तर परत याला मी 2 ते 3 मिनिटं छान असं चोळून घेतलेलं आहे. तर आता आपण याचा एक गोळा तोडून घेऊया. तर याच पद्धतीने मी एक पुरणाचा सुद्धा गोळा बनवून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता कणकेच्या गोळ्यापेक्षा पुरणाचा गोळा थोडासा मोठा घेतलेला आहे. तर म्हणजे आपल्या पुरणपोळीमध्ये भरपूर असं पुरण राहील. तर आता आपण याला बनवून घेऊया. तर त्यासाठी या पद्धतीने बोटाने याला वाटीसारखं असं बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये हा गोळा ठेवून घ्यायचा आहे. तर आता या पद्धतीने पुरणचा जे गोळा आहे तो असा आत ढकलून या पद्धतीने कव्हर करून घेऊया आणि या पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. तर आता मी हे पोळी लाटायसाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे पोळी जी आहे ती लवकर सरकल्या जाते. तर आता आपण याला छान असं दाबून घेऊया, म्हणजे पुरण जे आहे ते आपलं सगळीकडे पोळीमध्ये पसरलं पाहिजे, म्हणजे कडेला वगैरे पण चांगलं पुरण पसरलं जाईल आणि कडा ज्या आहेत त्या अजिबात कडक होणार नाही, मस्त मऊसूत अशा होईल. तर या पद्धतीने छान असं पुरण पसरवून घेतलेलं आहे. तर आता लाटण्याने हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. तर खूप जास्त प्रेस नाही करायचं आहे, तर अगदी हलक्या हाताने आपण याला लाटून घेऊया. तर आता जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ ही जी पोळी आहे ते लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट आपली ही पोळी झालेली आहे, म्हणजे आतलं पुरण सुद्धा आपल्याला दिसायला लागलंय, पण ती अजिबात फाटणार नाही पोळी. तर आता आपण याला शेकून घेऊया. तर बघू शकता या पद्धतीने पातळ बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीने पातळ बनवू शकता, किंवा जर तुम्हाला थोडीशी जाड पाहिजे असेल, म्हणजे पुरण असं जास्त असं दिसलं पाहिजे, तर मग थोडीशी जाड बनवून घ्यायची आहे. तर आता आपण याला शेकून घेऊया. एक साईडनी झालं की या पद्धतीने पलटवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडनी सुद्धा छान असं शेकून घेऊया आणि परत याला पलटवून घ्यायचं आहे. आता वरून आपल्याला थोडंसं तूप किंवा तेल घालून घ्यायचं आहे. तर मी इथे तूप घालून घेतलेलं आहे. तर परत आपल्याला दुसऱ्या साईडला पलटवून घेऊया.
तर इथे बघू शकता आपली जी पुरणपोळी आहे मस्त अशी ही टम्म फुगलेली आहे. तर आता जर तुम्हाला थोडीशी खस्ता पोळी पाहिजे असेल तर तुम्ही याला जास्त वेळ शेकून घ्यायचं आहे आणि अगदी मऊसूत पाहिजे असेल तर मग तुम्ही याला लगेच काढू शकता. तर बघू शकता या पद्धतीने झाली की अगदी मऊसूत होते आणि थोडा वेळ जास्त शेकून घेतली की अगदी खुसखुशीत होईल. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ते शेकून घेऊ शकता. तर आता आपली ही पोळी जी आहे ती झालेली आहे, आपण ही काढून घेऊयात. परत मी तुम्हाला एक शेकून दाखवते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे बघू शकता मस्त अशी हे टम्म फुगते आणि अजिबात फुटत नाही. तर याच पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण एका प्लेटमध्ये ही पुरणपोळी आहे जी ती काढून घेऊया. कलर बघा अगदी मस्त आलेला आहे आणि बघताच अशी खायची इच्छा होते. बघू शकता भरपूर असं पुरण भरलेलं आहे. तर मी तुम्हाला ही तोडून सुद्धा दाखवते. तर इथे बघू शकता बघता क्षणी खायची इच्छा होती की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मी तुम्हाला आता ही तोडून दाखवणार आहे. तर बघू शकता मस्त असं हे भरपूर पुरण भरलेली आपली पोळी तयार झालेली आहे. अगदीच कणिक कणिक लागणार नाही किंवा अशी चपाती खाल्ल्यासारखं लागणार नाही. तर इथे बघा पुरण बघा मस्त अशी जाडसर अशी पुरणाची लेअर आलेली आहे.